नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ITC प्रतिनिधी संदीप पुजारी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे रब्बी ज्वारी पिकाची पाहण्याकरिता. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी खूप छान प्रकारे नियोजन केलेले आहे, त्यामुळे यांची ज्वारी खूप चांगली दिसून येत आहे. पण सध्या थंडीचे वातावरण असल्यामुळे यावर चिकटा या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याच्यापासून बचाव होण्याकरिता प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण निंबोळी अर्क 5% किंवा थायमेथॉइड 30% 200 प्रति मिली 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. त्यामुळे आपल्या ज्वारी पिकाचे रोगापासून संरक्षण होण्यास मदत होईल. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आजच ITCMAARS application download करा.